नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सात मे दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक आलेली नऊ हजार अठ्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी आवक आलेली तीन हजार आठशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत दर तेराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीत दर तेराशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे या ठिकाणी जास्तीचा दर चौदाशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.